Universal high school Garware hi tech films जवळ चिकलठाणा येथे 106 फुलंब्री विधानसभा अंतर्गत मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी क्रमांक 1 यांचे प्रशिक्षण संपन्न झाले. उपस्थित मतदान अधिकारी यांच्याकडून पोस्टल मतदानासाठी लागणारे फॉर्म भरून घेण्यात आले. 18 मतदान केंद्राध्यक्ष आणि 27 मतदान अधिकारी क्रमांक 1 हे अनुपस्थित होते. संबंधितांवरती कारवाई करण्यात येऊन कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या आहेत. हजर असलेल्या 218 केंद्राध्यक्ष आणि 245 मतदान अधिकारी क्रमांक 1 यांनी रखरखत्या उन्हात कूलरची हवा घेत शांत चित्ताने प्रशिक्षण पूर्ण केले. पहिल्या सत्रामध्ये सामूहिक प्रशिक्षण झाले आणि दुसऱ्या सत्रामध्ये कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट हाताळणी करण्यात आली. प्रशिक्षण स्थळावरील सुटसुटीत बैठक व्यवस्था, स्क्रीन व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था, कूलरची व्यवस्था सर्वच अत्यंत शिस्तबद्ध नियोजन असल्याने जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण फुलारी आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णा कानगुले यांचे अभिनंदन केले. अनुपस्थित लोकांवरती कारवाई करण्याचा तथा खोटे वैद्यकीय प्रमाणपत्र दाखल करणारे मतदान अधिकारी आणि त्यांना प्रमाणपत्र देणारे डॉक्टर यांना सिव्हिल सर्जन समोर उभे राहावे लागेल असा सज्जड दम भरला आहे. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा महोत्सव असे सांगून स्वयंस्फूर्तीने काम करणाऱ्यांचा गुणगौरव करण्यात आला.